हट. काय? हाय रिया. कांदे तिथं बाळा, कांदे आहे तिथं, जप ते ढीग आहे. मी आले खाली होती. खाऊ दे तिथं त्या ढिगाव खाऊ दे ताई. ते खाल्लं का परत माग येतील त्या. हट. यो. चपली काय लागल्यात माग आता. त्यांना असं वाटतंय नवीन आहे का काय. थोडं दोन तीन अं, हे खाल्लं का कांदे लगेच मागं पळतील त्या. बोला रामकृष्ण हरी, शुभ सकाळ सर्वांना. जय मल्हार, जय बाळूमामा. एक लाईक केलंय, कोणी केलंय कमेंट करा. हॅलो रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. शुभ सकाळ सर्वांना. बोला पटापट. चहा नाश्ता झाला का जेवण सर्वांचं?
बकरं खात्यात कांदे कांदे त्याच्यात थोडे थोडे कुठं मुळं पाऊस भरपूर झालाय. तर थोडे थोडे खाल्ले का मग नेवा चाऱ्यावर. कमेंट करा पटापट, चला. लाईव्हला लाईक पण करा आणि कमेंट्स पण करा. कोण कुठून लाईव्ह बघताय ते पण सांगा. अठरा जण सीसीला आहेत. बघा किती पाऊस झालाय आमच्याकडं. पण चांगलं झालंय आता. सगळा डोंगर हिरवाळा असा डोंगर आहे आमच्याकडं. देवा रे पांडुरंगा, वल्ल्याने लय पाय दुखायला लागले फार. बोला पटापट, कमेंट्स करा सर्वांनी. एक सुद्धा कमेंट आली नाही अजून. कुणी दोन लाईक पण केलेत. त्या साईड कोण बघ ना बाळा, होय वर जातील सगळ्या. काय बघता रागाने लाईक केले आहे वाघाने. <laughs> अरे वा दीपक दादा, रागाने नाही बघत हो, रागाने नाही बघत दीपक दादा, प्रेमाने बघते. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये दीपक दादा. लय दिवसातून आले. कशी तब्येत, पाणी पाऊस काय म्हणतोय? <clears throat> रागाने नाही प्रेमाने बघितलं मी. <clears throat> दीपक दादा तब्येत वगैरे कशी आहे? पाऊस काय म्हणतोय? जेवण झालं का? बरेच दिवसातून लाईव्हला आलेत आज तुम्ही. आमच्याकडे तर भरपूर पाऊस आहे. आज नाही, रात्री होता थोडासा चार वाजल्यापासून, पण झिमझिम होती. आणि आता आज ऊन पडतंय, आबाळ येतंय, ऊन पडतंय, मग काय होतंय काय माहिती. काय बघता रागाने लाईक केले आहे वाघाने. खूपच छान कमेंट हो दादा.
वहिनी साहेब नमस्कार. नमस्कार दादा साहेब. कमेंट अडकल्या होत्या. जेवण झाले का वहिनी? हो जेवले दादा. चपाती आणि हुलग्याची हुसळ खाल्ली. चपाती आणि हुलग्याची हुसळ. पप्पू दादा कोठे आहेत? ते मार्केटला गेलेत, मार्केटला पुण्याला गेलेत कांदे घेऊन. आपले घरचे कांदे भरले होते ना, तर गाडी पुण्याला शिवादादा आहेत ना आपले, तर मार्केटला गेलेत कांदा घेऊन. आपला घरचा कांदा भरला होता. पाऊस तर उघडा ना, वारणी वावरातच होत्या. खालून वलावा यायची भीती वाटते, त्यामुळं ना आपल्या आणि दुसऱ्या कोणाच्या तरी होत्या. तर मग रात्री मा फोन केलता मी, पोहोचलेत ना काय माहिती, मग करतीन फोन. आत्ता मी केलता पण त्यांनी काय उचलला नाही. म्हटलं आता पाऊसच उघडा ना, कांदे खराब होऊन जायचे, त्यामुळे पुण्याला गेलेत का गाडी घेऊन आपलीच कांदे भरून. ताई म्हणते पुण्याला कोणीतरी आहे, शिवादादा आहे पुण्याला आपले. पुण्याला कोण? हां मनीषा ताई, आपल्या मनुताई हाके आणि आपले शिवादादा दोघं जण आहे पुण्याला आपले लाईव्ह मेंबर. आपल्या फॅमिलीतलेच कुटुंब माणसं आहेत. सुप्रभात ताई, सुप्रभात ताई. जयशंकर जयशंकर शिवादादा, तुम्हाला लय आयुष्य. परत तर रात्री नाही आला, आत्ताच बकरं सोडले, सगळं काम आवरून जेवण केलंय. आणि आता मग आज काय करतोय काय माहिती. चार नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद शिवादादा, लय आयुष्य आहे बरं का तुम्हाला. आत्ताच ध्यान काढलं होतं तुमचं, तुमची कमेंट त्याच्यानंतर आली वाटते. गौरी म्हणते ते आपलं पुण्याला कोणीतरी आहे ना मम्मी, म्हटलं हा हा. बोला शिवादादा, झालं का चहा पाणी? कुठं गेलते भोजनाला? व्हिडिओ टाकलेला तुम्ही. तुम्ही जेवले का दीपक दादा? शिवादादा व्हिडिओ टाकला होता मी बघितलं ना, कुठं गेलते भोजनाला? कमेंट पण केली मी, शक्यतो करते व्हिडिओला कमेंट आपल्या सर्वांच्याच. बोला. पाचच लाईक आणि पाचच जण सीसीवर आहे. मला वाटते शोधायला कस्टमर असतील, नाही तर एवढ्या टायमात कमेंट येते त्यांची. बोला पटापट, लाईक करा, कमेंट्स करा सर्वांनी. शिवदादा कमेंट अडकल्यात का काय? कमेंट्स करा बरं, कमेंट करा एखादी. कस्टमर असले तर मग राहू द्या ऑन. बोला पटापट चला. बाळा करडांना घेऊ नको, करड तर घेतले ना ते परत चालती नाही. काल तो एक करडू घेतलं का उचलून, ते चालानाच बकरांमध्ये.
आत्ताच फोन केला होता मी पप्पू दादाला. हो का दीपक दादा, तुमच्याकडे नंबर आहे का? कस्टमर आहे पाच मिनटं. ओके ओके, मला पण कळालं होतं. चालतंय. हाय या. मी चालूच आहे लाईव्ह, तुम्ही चालू द्या तुमचं काम, कस्टमर आहेत तर. तुम दीपक दादा यांचा हाय या. माझा तर नव्हता उचलला त्यांनी, म्हटलं कांदे स खपलेत का नाही विचारावा. माझा ना मग असतील काही गडबडीत, परत नाही केला मी मग. ओके ओके, जेवा तुम्ही पण जेवा, पण जेवा दादा. हाय या. बघा वावरांनी कसं पाणी. हाय या. हाय. चार शेळ्या एवढ्या बेकार आहेत ना. आत्ताच फोन केला होता मी पप्पू दादाला, उचलला होता का? माझा तर नाही उचलला फोन. तुमच्या अगोदर मी केला. गौरी तिकडून लक्ष ठेव. गौरी, माझा नव्हता उचलला फोन, म्हटलं का. हो, तुमचा उचलला होता का? माझा नाही उचलला. काय बनवलंय जेवायला दीपक दादा? आम्ही आज काय हुलग्याची उसळ आणि चपाती खाली. सकाळी पोहे बनवले होते गौरीला, पोहे खाल्ले. हो, विकले सर्व कांदे. <laughs> कसे विकले दीपक दादा? तुम्ही विचारलं नाही का काय भावाने विकले?
आपल्या काही त्या कोणाच्या तरी शेतकऱ्याच्या. माझा का नाही उचलला काय माहिती फोन. तेच विचारायचं होतं मला, कांदे विकले का नाही, कसे केले कसे नाही. एवढी वर्षभराची कष्ट करलेली मेहनत नाही का. लई पावसाने अवघड केलं हो दादा. दरवर्षी आम्ही कांदे काढल्यावर विकून टाकीत असतो दीपक दादा. आताच्या वेळेस ठेवले, म्हटलं मार्केट एवढं कमी आहे आणि एवढं धावपळ, बकरं बघायचे ते बघायचं, म्हटलं थोडं मार्केट भेटल्यावर पैसे होतील म्हणून ठेवले. तर औंदा पावसाने जखमारी केली आणि कांदे पूर्ण खालून सादाळले, लई नुकसान झाले. नाहीतर मग चांगल्या दोनशे तरी गोण्या भरल्या असत्या आपल्या. आता काय खालून जे वाला झालाय त्या सगळा बदलाच भरावा लागेल त्याचा. लई नुकसान झालं, काहीच उपयोग नाही झाला एवढं कष्ट करून. कांदे लागवडीत तर एवढे हाल, इकडे बकरांना चारा नाही, घरी जायचं यांना. कसे कसे बकरं वळले असतील त्या दिवसांमध्ये, लय अवघड झालं. तर पैसे झाल्यावर मग काय नाही वाटत, पण पैसे नाही झाल्यावर लई वैताग येतो. बोला आता. भाव चौदा ते पंधरा रुपये विकले कांदे. अरे बापरे, कमीच विकले की मग दादा, कमीच विकले ना. फाट्यावर इथं आळे एकदाचा नेलता इथून तर सतरा रुपये खपला होता दीपक दादा. चौदा पंधरा म्हटल्यावर आपले कमीच खपले मग. शिवदादा शिवदादा किती बोलता बाबा. <laughs> नमस्कार वहिनी, नमस्कार हो ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. काय चाललंय बाकी? काय बाकी काय नाही शिवदादा. तो व्हिडिओ टाकला, म्हटलं कुठे गेले ते जेवण करायला. आता मी त्याला कमेंट केली, भोजनाचा व्हिडिओ आहे बघा. खापराचे खापराचे असतं तर म्हटलं असतं तर हो का. खरंच का शिवा दादा, खरंच? राजूताई नमस्कार आपल्या शिवादादांकडून. राजूताई नमस्कार, जयशंकर. मी आता बोलणारच नाही तुमच्यासोबत बरं का दादा. नमस्कार वहिनी, नमस्कार आशुभाऊ, शिवादादा जयशंकर राजूताईंकडून. बाजरीची भाकरी आणि पिठले आहे आज. अरे वा, लाईक डन. आशिष दादा हाय. राजश्री ताई नमस्कार. राजश्री ताई, <laughs> शिवदादा नमस्कार, जयशंकर. दीपक दादा हाय. शिवदादा कट्टी. कांदा मार्केट कुठे आहे हो पुण्यामध्ये शिवदादा? तुमचे भाऊ आज तिकडं आलेले आहेत कांद्याची गाडी घेऊन. खप कांदे पण संपलेत म्हटले, आलेत साठवणी होती वाटतंय. आणि दीपक दादानी केलता, म्हटले संपलेत चौदा पंधरा रुपयांनी. काय एवढे नाही संपले, पण जाऊ द्या आता नाही का कष्टाच्या म्हणा. वहिनी कशा आहात? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहेत राजश्री ताई? चॅनल वगैरे पेमेंट वगैरे आले का नाही तुम्हाला सांगा. राजश्री ताई नमस्कार. आशिष दादा जयशंकर. शिवदादा कट्टी कट्टी तुमच्यासोबत पण विचारते, आपल्या दुकानापासून कांदा मार्केट कुठे आहे पुण्यात, एवढं विचारते आणि मग कट्टी घेते.
कट्टी गौरी माहिती बोलती ग, कट्टी ती बोलती. कट्टी असल्यावर बोलती नाही म्हणती. कट्टी. <laughs> वहिनी खाऊन पिऊन मस्त आहेत. शिवदादा, चहा झाला का? कट्टी आहे. आशुभाऊ तुमच्यासोबत नाही. शिवदादा म्हणतात लय बोलती वहिनी, खापराचं असतं तर फुटून गेलं असतं. तेव्हा शिवदादा सोबत कट्टी. पण दुकानापासून कांदा मार्केट कुठे आहे ते विचारिते मी. आपली गाडी आज रात्री कांदे घेऊन पुण्याला गेली होती. खर्च पण खूप असतो कांद्याला. दहा किलोमीटर आहे का मार्केट? हो का? तुमचे भाऊ रात्री आलेत ना कांदे घेऊन तिकडं. लई खर्च पण लई. आणि मला एवढं टेन्शन झालं होतं दीपक दादा कांदे लावले तेव्हा ना. नेमकं एक दिवस काय झालं, बाया होत्या कांदे लावायला आणि गौरी चालली होती शाळेत. तिचे पप्पा म्हटले राय रोप द्यायला, मी इकडं बाकरा एकटीच. ऐकताय ना दीपक दादा? आणि त्या दिवशी नेमकी गौरी घरी राहिली रोप द्यायला तिथंच शेतात, शाळेतून सरांना विचारून. आणि नेमकी तिथं मकाच्या गोण्या भरलेल्या होत्या, त्या गोण्यांवर कागद घालायला गेली आणि गौरीला तिथं पान लागलं कांद्याच्या लागवडीत चालू असताना. मग आठ नऊ दिवस दवाखान्यात होती. मला एवढं ते त्यामुळं मग लय अवघड झालं लागवडीमध्ये. तरी बी काय एवढं कष्ट करून खर्च बी केला, गौरीला पण त्रास झाला नाही. सगळंच अवघड होऊन बसलं. लय अवघड आहे शेतकऱ्यांचं. वहिनी पेमेंट चालू आहे, येईल दोन तीन महिन्यात. अरे वा, धन्यवाद धन्यवाद. रा राजश्रीताई झाला चहा. अजय शिल्पा बारामतीवाले आले होते काल. अजय शिल्पा बारामतीवाले आले होते काल. कुठं? अहो मार्केटला गाला आहे की आमचा. तुमचा पण गाळा आहे होय शिवादादा? गुलटेकडी येथे आहे कांदा मार्केट. वहिनी मला द्या ना कांदे, आम्हाला कांदे संपले. तुमचे कांदे संपलेत का? या ना मग न्यायला दा राजश्रीताई. अहिल्यानगरला या न्यायला कांदे, मला पण कांदे देऊ. कुमा कुमाच्या गालावर कांदे नेलं. कोणाच्या गाळ्यावर कांदे नेले आहेत काय माहिती आता कोणाच्या नेले तुमच्या भाऊनी. आपलं स्वतःच आहे का तिथं? आप खरेदी करताय का आपलं कोणी कांदे आपल्या गाळ्यामध्ये? हो ना वहिनी, शेतकऱ्यांचे खूप हाल असतात. चारशे एकवीस नंबर गाला आहे आपला कांदा बटाटा गुलटेकडीला. आपलंच कुणी का खरेदी करायला तिथं शिवादादा? लय हाल हो राजश्री ताई काय. आणि म्हटलं नाही का बा मार्केट वाढन, मार्केट वाढल्या वाढायच्या आशेने आम्ही आरणी लावून ठेवल्या वावरात आणि त्यात पावड्या पावसाने एवढा धुमाकूळ घातला का तुम्हाला सांगते. डायरेक्ट आरणीन खाली पाणी चौकून वावरात, खालचा पूर्ण थर नाही का ओलावा आलाय कांद्यांना, तो आता बदल्यात जाणार. म्हणजे एवढं कष्टाने केलं तुम्हाला सांगते कांदे लागवडीत माझे एवढे हाल तुम्हाला सांगते बाकरांकडं. आणि तुमचे भाऊ घरी.
अवघड आहे शेतकऱ्यांचं. त्याच्यात बी एवढा भारी कांदा पिकवला, पण मार्केट वाढन म्हणून ठेवला तर पावसाने धुमाकूळ घातला. लई टेन्शन आलं औंदा, लई टेन्शन म्हणजे काय, एवढं कष्ट करून उपयोग नाही हो. त्याच्या मोबदल्यात पैसा, हा त्याच्या मोबदल्यात पैसा भेटला ना मग काय नाही वाटत. लाईक डन वहिनी. ओके ओके राजश्री ताई. आमचं पण आहे गाला, <clears throat> मामाचा पण आहे हो का? कामगार असतात आणि भाऊ असतात. राजश्री ताई बोला, लय बोलता बाई तुम्ही. बोलू नको का मग? नमस्कार ताई साहेब. नमस्कार दादा. काल मी नेमकी लाईव्ह चालू केली आणि थोडं थोडं रिमझिम पाऊस यायला लागला दादासाहेब, आणि तुमची कमेंट आल्यावर सारखं झालं मला. नमस्कार ताई साहेब, तुम्हीच होते का कोण? मी नीट बघितलं नाही, पण बटन बंद केलं लाईव्हच कमेंट आली. कसे आहे दादा तुम्ही? <clears throat> मंदाताई कशा आहेत? चुरू चुरू. नऊ नंबर लाईक डन. राजश्रीताई, शेतकरीचे मन खूप मोठा मोठं असते. दीपक दादा म्हणत आहेत राजश्रीताई शेतकऱ्याचे मन खूप मोठे असते. मजा असते पण मार्केट नाही भेटत ना, त्याचंच लय टेन्शन टेन्शन येतं आहे. आता बघा एवढ्या दिवस कष्ट केले आणि आज चौदा पंधरानी कांदा खपलाय आपला. अजून किती बाकी आहे? अजून दीडशे दीडशेच्या आसपास असतील गोण्या आपल्या अजून विकायला. एकदम मजेत आहेत. पाऊस काय म्हणतोय दादा? शिवदादा तरी आवाज गेलाय माझा, नाहीतर मी तुम्हाला बडबडीला. तुमचं आणि माझं एकच बजेट आहे बोलण्याचं. तुम्ही कशा आहात? मी पण मस्त आहे. सर्दी झाली होती, अजून काय आवाज क्लिअर नाही झाला. आवाज आहे तसाच आहे. मग काय माहिती आता असाच राहतोय का काय, आवाजच बदले होय ना माझा. टेन्शन झाले आवाजाचं मला. आप्पा दादा, शिवा दादा, दीपक दादा, खूप पाऊस पडत आहे इकडे पण लय पाऊस आहे. आज वाटत होता गेला जाईन, पण आज पण नाही गेला बरं का पाऊस. कांदे आहेत वावरात खायला, काढलेच नव्हते, त्यांना लेबरच भेटले नव्हते. शिवादादा जेवण केलं का? आप्पा दादा तुम्ही न दाजीबा कसे आहेत? दाजीबा पण मस्त आहेत. कांदे घेऊन गेले ते मार्केटला पुण्याला. संपलेत आता कांदे आणि भाव मिळालाय वाटतं. येतीन आता पुण्यावरून यायला मस्त एक दोन तास लागत असतील, दोन तीन तास माझ्यापर्यंत. आमची भाची कशी आमची भाची कशी आहेत? मस्त आहे. गौरी आहे माझ्यापाशी, राजा आहे घरी. दोघं पण मस्त आहे. आता शाळा उघडन, आता सोडावं लागेल ताईला घरी.
चाय पाणी झालं का वहिनी? हो ताई, चहा झाला, पोहे झाले, चपाती आणि हुल हुलग्याची हुसळ बनवली होती आज. हुलग माहिती आहे का तुम्हाला कल्पना ताई? चपाती आणि हुलग्याची हुसळ, लोणचं खाल्लं, आधी पोहे खाल्ले होते, चहा घेतला होता, सगळं झालंय ना. आता ड्युटी चालू आहे आपली. बोला आप्पा दादा बोला. ताई तुमचं झालं का जेवण कल्पना ताई? काय झालं तर म्हटलं म्हटलं डोळ्याला बरं आहे का डोळ्याचं? बोला पटापट, लाईक करा, कमेंट्स करा. हड. हा एक जिम जिम लय नाही. एक लाईक करा चला पटकन कुणीतरी एक लाईक करा म्हणजे चला झालं. मग मी पण लाईव्ह बंद करते. फरट फरट. हेर. आज मोबाईलला हे पण नाही आणलं, पिशवी कालची गेली वाटतं कुठं. चला बाय मग सर्वांना, घ्या काळजी. लाईक करा, कमेंट करा पटापट. ना दीपक दादा कमेंट नाही आल्या का मग? मग असं बंद करा वाटते लाईव्ह. कमेंट येत राहिल्यावर मग बोलायला बरं वाटत जरा. कमेंट बंद झाल्या का मग वाटते लाईव्ह बंद करून टाकावा. नेटवर्क प्रॉब्लेम आहे हो माय. अहो इथं पण नेटवर्क प्रॉब्लेम आहे माझ्यापाशी पण. तुमच्याकडं आहे का नाही काय माहीत नाही मला गुजरातला, पण इकडं आहे नेटवर्क प्रॉब्लेम. बघ आता बघा एवढ्या मेंढ्या आहेत आपल्या, लई खराब झाल्यात. चारा नाही ना आता पावसामुळं, नीट चारायला भेटत नाही. लवकरच पाऊस येतोय ना आता, तब्येती फार खराब होऊन गेल्या मेंढ्यांच्या. खिल्लारी आहे आपली. हा खिल्लारी आहे आपली ही एक.
चला बाय सर्वांना.